नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कार्तिक शुद्ध द्वादशीपासून ते पौर्णिमेपर्यंत घरोघरी तुळशीचं लग्न लावलं जातं आणि खास करून ज्यांच्या घरी मुलामुलींसाठी स्थळं बघितली जात आहेत, लग्न ज्यांच्या घरी करायचं आहे त्या घरामध्ये तर तुळशी विवाह नक्की करावा असं म्हटलं जातं. पण यामागे नक्की काय कारण आहे, तुळशी विवाह केल्याने त्या कुटुंबाला नक्की कोणता लाभ होतो? आजच्या व्हिडिओमध्ये यंदा म्हणजेच 2025मध्ये तुळशी विवाह कधीपासून कधीपर्यंत करू शकतो या सगळ्याचं महत्त्वाचं तुळशीचं लग्न घरच्या घरी कसं लावावं आणि तुळशीची थोडक्यात माहिती तुळशी विवाहाची थोडक्यात माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. तरी हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत पाहावा. चला तर मग बघा, प्रथम काय करायचे आहे आपल्याला. प्रथम तुळशी विवाहाची सुरुवात कधीपासून, तर यंदा तुळशी विवाहाची सुरुवात ही 2 नोव्हेंबरपासून म्हणजेच 2 नोव्हेंबरपासून ते 5 नोव्हेंबरपर्यंत तुळशी विवाह केला जाईल. म्हणजेच तर काय, 2 ते 5 नोव्हेंबर या कोणत्याही दिवसापैकी तुम्ही कधीही तुळशीचा विवाह करू शकतात. 5 तारखेला त्रिपुरारी पौर्णिमा म्हणजेच पौर्णिमा आहे. पौर्णिमेने तुळशीची विवाहाची समाप्ती होत असते, म्हणजे तुळशीचा विवाह त्या दिवशी समाप्त होत असतो. त्याच्यानंतर तुळशीचा विवाह केला जात नाही. म्हणजेच 2 तारखेला सुरुवात होते आणि 5 तारखेला समाप्ती होत असते. म्हणजेच काय, तर 2 ते 5 या दरम्यान आपण तुळशीचा विवाह करू शकतो. चला तर मग मी काय म्हणते, मी मगाशी म्हटलं तसं कार्तिक शुद्ध द्वादशीपासून ते पौर्णिमेपर्यंत कोणत्याही दिवशी तुळशीचं लग्न करण्याची प्रथा आहे. तरी शुद्ध सुद्धा प्रामुख्याने बरेच जण कार्तिक शुद्ध द्वादशीलाच तुळशीचा विवाह करतात. काही स्त्रिया आषाढी एकादशीला सुद्धा तुळशीचे रोप लावतात आणि वाढवतात. मग कार्तिक शुद्ध द्वादशीला तिचा विवाह करतात. आता जाणून घेऊया विवाहाच्या नक्की कोणत्या कोणत्या गोष्टी करावयाच्या आहेत आपल्याला. घरातील एक कन्या मानून घरातील तुळशी वृंदावनाची तुळशीचीच रोप असलेल्या कुंडीची गेरू आणि चुन्याने रंगरोटी रंगवून घ्यायचं. त्याचबरोबर बोर, चिंचा, आवळा, कृष्णदेव, सावळा अशा त्यावर लिहावं. बरं, बोर, चिंचा, आवळा, सीताफळ हे सगळं त्या कुंडीमध्ये ठेवावं. कुटुंबातील कर्ता माणूस स्नान करून तुळशीची आणि कृष्णाची पूजा करतो आणि नंतर त्यांना हळद, कुंकू, तेल लावून मंगल स्नान घालतो. तुळशीला नवीन वस्त्र अर्पण केलं जातं आणि त्यानंतर मांडवही घातला जातो. उसाची आणि धांड्याची खोपटी ठेवली जातात. पूजेची सगळी तयारी करून भगवान श्रीहरी विष्णूंना जागं केलं जातं आणि त्यानंतर बाळकृष्ण आणि तुळस दोघांमध्ये अंतरपाट धरून मंगलाष्टकम म्हटलं जातं आणि अशा प्रकारे विवाह लावला जातो. अनेक घरामध्ये शाळीग्रामाशी तुळशी विवाह लावला जातो. घरातील कर्त्या व्यक्तीने <clears throat> त्यानंतर तुळशीचे कन्यादानसुद्धा करायचे असते आणि नंतर मंत्रपुष्पांजली म्हणून आरती करावी असंही सांगितले जाते. आपल्या घरातील कन्येला श्रीकृष्णासारखा पती की मिळावा म्हणून तुळशीचा विवाह लावला जातो. बघा, ज्या घरात मुलामुलींचे लग्न म्हणजेच उपवर मुलं मुली आहेत त्यांचे लवकर विवाह जमावे आणि त्यांना मनासारखा जोडीदार मिळावा म्हणूनही तुळशीचे लग्न भाविक श्रद्धेने लावत असतात.
तुमच्या घरात जर कोणी लग्नाचे मुलं मुली असतील तर तुम्हीही तुळशीचा विवाह करू शकता. या विधीच्या वेळी तुळशीभोवती दीप आराधना करण्याची ही एक पद्धत आहे. तुळशीचा विवाह झाल्यानंतर चातुर्मासात जी व्रत घेतलेली असतात त्या सगळ्याची सांगता करतात. चातुर्मासात जे पदार्थ वर्ज्य मानले जातात त्या पदार्थाचं दान करून मग स्वतः सेवन करायला सुरुवात केली जाते. तुळशी विवाहाच्या दिवशी संध्याकाळी ब्रह्मांड पोकळीतील विष्णू आणि लक्ष्मी या तत्वांचा सूक्ष्म लहरींचे ब्रह्मांडात आगमन होत असते. वातावरणातील विष्णू आणि लक्ष्मी या तत्वांचे कार्याचे प्रमाण वाढून या लहरींचा संयोग घडून येतो. या लहरीच्या संयोग सोहळ्याला तुळशी विवाह असे म्हणतात. तुळशीच्या रूपात लक्ष्मीची आणि श्रीकृष्णाची पूजा केली जाते. या दोन्ही तत्वांचा अधिकाधिक लाभ मिळवण्यासाठी संध्याकाळी तुळशी विवाह साजरा केला जातो. तुळशी विवाहाचा मुहूर्त कालातच श्री विष्णू लक्ष्मी या दोन तत्वांच्या लहरींचं आगमन आणि संयोग घडून येत असतो. वातावरणातील या सात्विकतेचा फायदा मिळावा यासाठी तुळशी विवाह मुहूर्त काळातच केला जातो. बघा, तुळशी विवाहाची एक आख्यायिका सुद्धा सांगितली जाते. जालंधर असुराची पत्नी वृंदा अतिशय प्रतिव्रता होती. तिच्या पुण्यप्रभावामुळे देवांनाही त्या राक्षसाला मारणं शक्य होत नव्हतं. तेव्हा देवतांनी भगवान श्रीहरी विष्णूंची माफी मागितली आणि वंदनीय पातिव्रत्य जालंधराने रक्षण करते हे भगवान श्रीहरी विष्णूंच्या लक्षात आलं आणि म्हणूनच त्याने जालंधराचं रूप घेऊन वृंदेच्या महाली प्रवेश केला. वृंदा आनंदून गेली. तिला वाटलं आपला पती आला आहे, पण त्यामुळे तिचं सत्वहरण झालं आणि जालंधराचा पराभव झाला. हे जेव्हा वृंदेला कळलं तेव्हा वृंदा संतापली, दुःखी झाली आणि तिने भगवान श्रीहरी विष्णूंना शाप दिला. भगवान श्रीहरी विष्णूंनी दिला वरदान, तुळस म्हणून तू प्रगट होशील आणि जगात सगळ्यात पवित्र गोष्ट म्हणून तुला प्रसिद्धी मिळेल. त्यानंतर भगवान श्रीहरी विष्णूंनी स्वतः तिच्याशी लग्न केलं आणि त्या विवाहाची स्मृती म्हणून कार्तिक शुद्ध द्वादशीला तुळशी विवाह केला जातो. अशी एक आख्यायिका आहे आणि कथा आहे. ही झाली आख्यायिका. पण तुळस ही बहुगुणी आणि अतिशय प्रभावी औषध आहे. त्यामुळे शास्त्राने देवपूजेमध्ये सुद्धा तुळशीचे आवश्यक महत्त्व सांगितलेले आहे. एखाद्याच्या गळ्यात तुळशीची माळ असणे हे धार्मिकतेचे आणि सदाचाराचे प्रतीक मानलं जातं. अनेक व्याधींवर तुळस हे प्रभावी औषध आहे. श्री विष्णूला तुळस अतिशय प्रिय आहे. तुळशीचे पान वाहिल्याने भगवान श्री हरी विष्णू जितके प्रसन्न होतात ना तितके कशानेही प्रसन्न होत नाहीत. तुळशी पूजेशिवाय नित्यपूजा पूर्ण होत नाही. मरतेवेळी अंगावर तुळशीपत्र असणारा मनुष्य वैकुंठात जातो तरीही अशी ही श्रद्धा. म्हणूनच मुख म्हणजे मेलेल्या व्यक्तीच्या मुखात गंगाजलाप्रमाणे तुळशीपत्र ठेवण्यात येते. तुळस दूषित वायू शोषून घेते आणि प्राणवायू सोडते, हे सुद्धा शास्त्र सांगत असते. दारोदारी तुळशीचे वृंदावन बांधलं जातं. दारात तुळस असणे अतिशय शुभ मानलं जातं. तिच्याजवळ संध्याकाळी दिवा लावणं आणि नमस्कार करणे अतिशय शुभ मानलं जातं. तसेच बघा, घरामध्ये घराच्या दारामध्ये सुकलेली तुळस कधीही असू नये. तुळस जर सुकली असेल तर ते वेळीच काढून टाकावी. तिच्या जागी नवीन तुळस लावावी. दारातली तुळस सतत सुकणे हे चांगलं मानलं जात नाही. म्हणूनच तुळशीची योग्य ती काळजी घ्यावी. तुळशीचे दर्शन केल्याने, स्पर्श केल्याने, ध्यान, नमन, पूजन तसेच सेवा केल्यामुळे युगायुगाची पातक नष्ट होतात. तुळशीची बन असलेल्या परिसरात कोसभर भूमी गंगेसारखी पवित्र होते असं स्कंद पुराणात म्हटलं आहे. त्याचप्रमाणे ज्या घरी तुळशीची बन आहे घर तीर्थासारखं पवित्र असतं, तीर्थासारखं पवित्र आहे असं मानलं जातं. वनस्पतीत मुळापासून व तुळशीच्या वनस्पतीत मुळापासून ते शेंड्यापर्यंत सर्व देवता वास करत असतात. तर असे हे पवित्र रोप लक्ष्मीचं प्रतीक आहे आणि तुळस प्रत्येकाच्या दारात असायला हवी आणि प्रत्येकाने यावर्षी तुळशीचा विवाह घरच्या घरी आवश्यक करावा. तर हा आजचा व्हिडिओमध्ये आपण तुळशीचा विवाह संदर्भातील संपूर्ण माहिती, तुळशीचे महत्त्व या विषयावर माहिती जाणून घेतली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मी अगदी तुमची मनापासून खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. जय जय रामकृष्ण हरी.